अरुणा शानबाग 45 वर्ष कोमात होती, शेवटी 2015 ला तिने जीव सोडला, पण न्याय काही झाला नाही. मधुरा रेप केसमध्ये सुरक्षा रक्षकाने लहान मुलीवर बलात्कार केला. निर्भया दिल्ली केसमध्ये तिचे गुप्तांग छिन्नभिच्छिन्न केले गेले. कालच्या कोलकाता केसमध्ये चेहरा विद्रुप केला गेला. हाथरस केसमध्ये तिची जीभ कापली गेली. ओडिसाच्या महाधिवक्ताने एका अधिकाऱ्याच्या पत्नीवर बलात्कार केला. कोर्टात केस चालू असताना ती प्रवास करीत असताना रेल्वेत पुन्हा केला. आसिफावर इतक्या कमी वयात रेप झाला. भारतात एका मिनिटाला 87 बलात्कार होतात आणि तुम्हाला वाटतंय की महिलांसाठी देश सेफ आहे. कोलकाताच्या या केसमध्ये न्याय होऊनही जाईल, पण त्यानंतर या घटनाच घडणार नाहीत कशावरून? त्या पूर्णतः थांबतील कशावरून? मुळात खरंच महिलांना स्वातंत्र्य आहे? असेल तर असे का होते आणि नसेल तर कधी मिळणार? कुठपर्यंत मोर्चे, निवेदन आणि मेणबत्त्या पेटवणार आहोत? आता वेळ आहे तिच्या स्वातंत्र्यासाठी आवाज उठवण्याची.